एकाच ठिकाणी दोन दोन साळुंख्या किंवा लिंग असलेलं महादेवाचं हे मंदिर आपल्या सांगली जिल्ह्यात आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? आज मी आली आहे कवलापुरातल्या महादेव मंदिरात. या मंदिरातील शिवलिंगाची खासियत म्हणजे इथे एकाच पिंडीवर दोन साळुंखे आहेत. माहितीप्रमाणे अशी महाराष्ट्रात तरी दोनच ठिकाणं आढळतात. एक म्हणजे आपलं शिखर शिंगणापूर आणि दुसरं हे मंदिर. आख्यायिकेप्रमाणे एक शेतकरी विहीर काढत असताना जमिनीपासून थोडं खाली त्यांना दोन लिंग असणारी ही स्वयंभू पिंड लागली. आता बांधीव मंदिरात जमिनीपासून 15 ते 16 फूट खाली हे शिवलिंग आहे. त्यामुळे पायऱ्या उतरून गाभाऱ्यात जाऊनच याचं दर्शन घ्यावं लागतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पिंडीच्या मागे बारीक झरे आहेत आणि त्यातून अखंड पाणी वाहतं आणि पाऊस वाढला अथवा पूर आल्यास देव पाण्यात असतात, जसं आत्ताही ते पाण्यातच दिसतात. दोन साळुंखे असल्यामुळं चैत्र अष्टमीला इथं शंकर आणि पार्वतीचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडतो आणि श्रावणात दर सोमवारी रात्री 12:30 ते सकाळी 8 पर्यंत अखंड अभिषेक देखील इथं सुरू असतो. त्यामुळे श्रावणात आम्हाला इथं जाण्याचा योग आला. सांगलीपासून अगदी जवळ असलेल्या या महादेव मंदिराला श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी येऊन नक्की भेट द्या आणि आपल्याही गावात आपल्या जवळपास असे महादेवाचे मंदिर असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.